संगमनेर नगरपालिकेची निवडणूक दिवसेंदिवस रंगतदार होतीये. प्रभाग क्रमांक बारा मध्ये आज संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे यांनी प्रचार दौरा केला. सेवा समितीचे उमेदवार किशोर टोकसे आणि सौ प्रियंका शहा यांच्या समर्थनार्थ मतदारांच्या गाठीभेटींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे चित्र दिसून आले. मी शहरातील प्रत्येक घरात फिरत आहे आणि तांबे परिवाराबद्दल नागरिक अपार प्रेम आणि विश्वास व्यक्त करत आहेत. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे आणि आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेरच्या विकासासाठी भरीव काम केले आहे. आता पुढे व्हिजन दोन शून्यच्या माध्यमातून आम्ही आणखी व्यापक विकास करून दाखवणार आहोत. मागील एक वर्षात संगमनेरमध्ये अस्वस्थता पसरली आहे. लोक भीतीत आयुष्य जगत आहेत. सुसंस्कृत आणि शांत ओळख असलेलं शहर आता अशांततेकडे जात आहे आणि हे बदलणं आमचे पहिले ध्येय आहे. संगमनेरला पुन्हा शांत, प्रगत आणि सुसंस्कृत बनवण्यासाठी मला आणि आमच्या सर्व उमेदवारांना भरभरून मत द्या, असे डॉक्टर मैथिली तांबे यांनी सांगितले.
पण संपूर्ण संगमनेर शहरात फिरताय, आज अ, प्रभाग बारामध्ये आहात. कसा रिस्पॉन्स मिळतो?
आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतोय लोकांचा, कारण अ, आमची ओळखी खूप पूर्वीपासून आहे. तीस वर्षापासून आम्ही लोकांना लोकांसोबत खूप चांगल्या पद्धतीने वावरत आलेलो आहे. आमची ओळखी आहे, त्यांच्या घरी आम्ही जात असतो वारंवार. तशी आमची ओळख खूप चांगली आहे आणि त्याच्यामुळे प्रतिसाद पण खूप चांगला आहे आम्हाला.
तुम्ही म्हटलं तीस वर्षापासून अ, तुम्हाला चांगला म्हणजे अनुभव आहे, अ, घरातून तीस वर्षापासून इथे आहे, तर अ, एक म्हटलं जातं की समोर आत्ता एक घराणेशाही तुमच्याकडे पण आहे, समोर पण आहे, तर अ, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
लोकशाही आहे, लोकांचे मत आहे. त्यांना अ, आम्ही कामं चांगली करतो म्हणून आम्ही असं वाटतं की आम्ही अजून चांगले कामं करावे ह्याच्या पुढे, म्हणून आम्ही आमच्या घरच्या प्रतिनिधी दिलेले. त्यांना असं नाही की मी एकटी घरची प्रतिनिधी आहे. आमचा हा पूर्ण टीम आहे, तो पण आमचा परिवारच आहे.
तुम्ही आता अ, सिंह चिन्ह घेऊन उतरला आहात, परंतु कुठेतरी नाराजगी दिसते लोकांमध्ये की पंजा चिन्ह गायब झालं, तर काय करणार?
हम्म. असं काही नाही आहे. आमची विचारधारा सगळी अ, तशीच आहे, पण कसं आहे की खूप वेगळे वेगळे विचारांचे लोक एकत्र आल्यामुळे आम्हाला हा सिंह चिन्ह घ्यावा लागला.
समोर नगराध्यक्ष पदाचे दहा उमेदवार आहेत, तर या दहामध्ये अ, ती खरी फाईट होती ते अ, मैथिली तांबे आणि सुवर्णा खताळ, तर अ, काय कसं वाटतं तुम्हाला?
आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण ताकदीने काम करत राहू, लोकांची सेवा करत राहू. लढत काय होतच राहील.
इकडे राजकारण जर पाहिलं गेलं तर आता खूप खालच्या स्तरावरती गेलेलं दिसतंय आणि आता संगमनेर शहरातही काही वातावरण बिघडल्याचं जाणवतंय. म्हणजे अं, तस्करी असेल किंवा ड्रग्सचा आता मोर्चा पकडला गेला, तर कुठेतरी संगमनेरचं वातावरण बिघडताना दिसतंय.
बिघडलेलं तर आहेच वातावरण आणि तेच दुरुस्ती करायला आपल्याला जे पहिली स कल्चर होतं आपलं, जे संस्कृती होती पहिली ह्या अ, विधानसभेच्या अगोदर, ती संस्कृती परत आणायला आम्ही ही लढत चांगल्या पद्धतीने आम्ही लढू सगळेजण, एक निष्ठेने लढू आम्ही सगळेजण. संगमनेरचे भविष्य चांगलं करण्यासाठी जे पहिलं होतं, जसं सुजवळ वातावरण आमचं पहिलं संगमनेरमध्ये, ते परत आणायला आम्ही हे ल निवडणूक चांगल्या पद्धतीने लढू आणि जी नक्कीच जिंकू.
नागरिकांना काय आव्हान कराल?
की तुम्हा तुम्ही थोरात, तांबे परिवार किंवा आमचे जेवढे सगळे परिवार आहेत जे आता निवडणूक लढताय, ह्यांना सर्वांना तुम्ही ओळखता. तुम्ही सर्वांचे स्वभाव जाणून आहे, सगळ्यांची कामं कशी आहेत ते जाणून आहेत. म्हणून आमच्यासोबत राहा, नेहमीसारखं आमच्यासोबतच राहा, आम्ही एवढीच विनंती करू.
एकीकडे असं म्हटलं जातं की अं, ते दादा जे आहेत बीजेपीच्या फार जवळ आहेत आणि निवडून आल्यानंतर पुन्हा ते बीजेपीत जाण्याचे चान्सेस आहेत.
असं तरी आम्ही कुठे स्पष्टीकरण दिलेलं नाही ह्या गोष्टीचं. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक बारा मध्ये वाढत चाललेली चुरस लक्षवेधी ठरली आहे. सेवा समितीच्या तांबे पॅनेल समोरील प्रतिसाद पाहता ही लढत आणखी तापण्याची चिन्ह आहेत. Unique news, Sangamner.